नमस्कार, Digital Chavadiवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण लेखाजोखा बघणार आहोत ते धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचा. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ या विधा मतदार मतदारसंघाला ग्रामीण हा शब्द जरी जोडला तरी सध्या हा विकासाच्या दृष्टिकोनाने ग्रामीण न राहता शहरी भागामध्ये मोडला जातो. म्हणजे एवढा विकास सध्या तिथे चालू आहे. आता इथले आमदार हे कुणाल बाबा पाटील, गेल्या दहा वर्षापासून ते तिथले आमदार आणि यांचा राजकीय वारसाही यांना चांगलाच लाभला आहे. त्यांचे वडील असो किंवा त्यांचे आजोबा यांनी मोठ्या प्रमाणात आपलं जी ताकद आहे ती दाखवली आहे, निवडणुकीत असो किंवा विकासाच्या कामामधून. पण कुणाल बाबांचा जर रिपोर्ट कार्ड बघायचा झाला तर संपूर्ण दहा वर्ष ते तिथले आमदार होते. या दहा वर्षामध्ये पहिल्या पाच वर्षाचा त्यातही त्यांनी अनेक कामं केले, रस्ते असो, वीज असो. आणि या मागील पाच वर्षामधला त्यांचा रिपोर्ट कार्ड जर बघायचा झाला तर जे काही नवनवीन विकासात्मक दृष्टिकोनातून जे कामं घडायचे ते घडलेले विधानसभामध्ये या मतदारसंघामध्ये बघायला मिळते. म्हणजेच काय तर सध्या कुणाल बाबा यांच्याबद्दल जनतेमध्ये अशी चर्चा आहे की सर यावेळेससुद्धा कुणाल बाबा निवडून येतील, पण काय होईल काय होणार नाही हा पुढचा भाग. आता कुणाल बाबा यांना महाविकास आघाडीकडून तिकीट हे निश्चित आहे असं चर्चा तर आहेच, पण सध्या महायुतीकडून कुठल्याही प्रकारे उमेदवाराचे तिकीट हे जाहीर झालेले नाही आणि कदाचित त्यांना अजूनही उमेदवार कोण द्यायचा हे ठरलेलं नाही. पण या शर्यतीमध्ये धाव धावणारे उमेदवारही तसेच आहेत. धुळे ग्रामीणच्या मैदानात भाजपाकडून माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार द वा पाटील यांचे नातू राम बदाने आणि त्याचबरोबर बुरकुंडीचे माजी सरपंच बाळासाहेब बदाने यांचे नावही चर्चेत आहे. एकीकडे महायुतीच्या कुठलाही उमेदवार अजून मैदानात उतरलेला नाहीये, पण दुसरीकडे कुणाल बाबा पाटील यांचा प्रचारही जोरदार सुरू आहे. आता येणाऱ्या या विधानसभेमध्ये हे सर्व समीकरणं धुळ्या ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये काय तो इतिहास घडेल हे बघणं सर्वांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा संपूर्ण रिपोर्ट कार्ड कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.